लहानपणी आम्ही पावसाळ्यामध्ये ना, पावसाळी कोकणामध्ये खूप खेकडी मिळायची.
हां.
मग आई आमची संध्याकाळी आम्हाला ह्याचं खेकड्यांचं सार बनवून द्यायची, कारण थंड वातावरण असायचं.
हां. नाही नाईस. ओके.
ॲक्च्युली सर्दी बिर्दी वगैरे मध्ये मम्मी बनवायची, भारी वाटायचं, सर्दी वगैरे पूर्ण निघून जायची.
हो. इकडे काय चाललंय? इथे शांतीत क्रांती चालू आहे.
नाही, खूपच छान आहे टेस्ट.
काय करताय?
आपण आता बाजारातून खेकडी आणले, स्वच्छ धुवून साफ करून घेतली खेकडी.
हां.
हे आंगडे आहेत ते खेकड्यांचे, ते बाजूला काढले.
हं, हं.
ह्याचा आपण पातळ सार बनवूया आणि ही सुकी खेकडी बनवूया मसाल्यामध्ये.
हं. ओके. हां.
प्रथम आपण ही सगळं बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये.
बांगडे?
हां, ही बा बारीक करून घ्यायची. ह्याचा आपला सार बनवायचा आहे.
ह्याचा यूज कशासाठी होणार आहे?
हे आपण पातळ सार बनवणार आहोत त्याचा.
अच्छा.
आपण हे सगळं बारीक करून घेतले आणि नंतर हे आपण गाळून घेऊया पूर्ण चाळणीमध्ये. छान गाळून येते याच्यामध्ये, गाळणीमध्ये.
हो.
ही पिठाची आहे गाळणी, चाळणी ही, तिच्यामध्ये घेतले ते गाळून मी.
हां.
कपड्यामध्ये जास्त एवढं पडत नाही.
ते पूर्ण आता गाळून घेतलं ना आपण पाणी. सर्वप्रथम आपण तेल टाकूया. दोन चमचे तेल टाकले. त्याच्यानंतर लसूण बारीक करून म्हणजे चेचायची अशी लसूण, त्याचा स्वाद चांगला येतो. चेचून ती लसूण टाकायची. लसूण टाकून घेतली आपण तेलामध्ये, ती लाल करून घेऊया, फ्राय करूया लसूण. आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची दोन वाटल्या होत्या, त्याची आलं लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हळद टाकूया. मालवणी तिखट मसाला दोन चमचे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे आपण गरम मसाल्याचं वाटप केलं आहे. कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण, धने, बडीशेप, सफेद तीळ, दालचिनीचा एक तुकडा, दोन इलायची, दोन विलायची, दोन दोन ते तीन लवंग असे याचं वाटप तयार केले. गरम मसाला घेऊया आपण एक चमचा, ती टाकले, त्याच्यामध्येच फ्राय करून घेऊया. एक थोडा एक चमचा चिकन मसाला टाकला आहे. पूर्ण फ्राय करून घेऊया. याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं एक ग्लास आधी.
आणखी एक ग्लास पाणी टाकायचं. उकळी येईपर्यंत ते हलवत राहायचं मसाला. पूर्ण एक उकळी आली पाहिजे मसाल्याला. मसाला हलवत राहावा लागणार, कारण नाही हलवलं तर तो मसाला फुटणार. न फुटताही हलवत राहायचं. एक पाच सहा मिनटं तरी हलवलं पाहिजे, एक उकळी आली पाहिजे मसाल्याला. त्याच्यानंतर एक उकळी येऊन झाली. आता आपण जे वाटण केलं होतं मिक्सरला लावून खेकड्यांचं, ते त्याच्यामध्ये ते पाणी ओतायचं. गाळलेलं पाणी असतं आंगड्यांचं, ते ओतायचं आणि मग उक परत उकळी येईपर्यंत ते ढवळत राहायला पाहिजे.
तुम्ही आधी हे घशासाठी पण चांगलं असतं ना? तुम्ही आधी लहानपणी वगैरे प्यायचे?
हा लहान हा लहानपणी आम्ही पावसाळ्यामध्ये ना, पावसाळी कोकणामध्ये खूप खेकडी मिळायची.
हां.
मग आई आमची संध्याकाळी आम्हाला ह्याचं खेकड्यांचं सार बनवून द्यायची, कारण थंड वातावरण असायचं.
हां.
आणि मग आई आमची ती खेकडी संध्याकाळी आम्हाला बनवायची आणि सांगायची की आज पाऊस खूप पडतोय, पिया जरा, बरं वाटेल तुम्हाला.
हां. हां.
तर थोडा मीठ टाकूया आपण एक चमचा.
हां.
हां
उकळी आली आहे?
उकळी आली, थोडं स्टॉप ठेव.
हं?
तर उकळी आलाय पूर्ण. उकळी येईपर्यंत मी असं ढवळून घेतलेलं आहे.
हां.
हां, ते फुटलं नाही पाहिजे.
हो.
हां, आता रेडी झालाय पूर्ण उकळी येऊन.
हं.
आता बंद करते गॅस मी.
ओके. सार रेडी?
आता आपल्याला हां आता आपल्याला सुका खेकडा बनवायचा आहे.
ओके. हां.
हा बंद कर.
झाकण देऊ ठेवायला?
हां दे. मी ना पोकळ ठेवते, कारण ते गरम झाला तर फुटेल मग.
हं. ओके.
सरा तर मग आपण तेल टाकून घेतलं त्याच्यामध्ये.
ठीक. हां.
आता ते तेल जरा गरम होऊ दे.
हो.
तर आपण लसूण, आता हे सुकं खेकडा बनवायचा आपल्याला, मसाला खेकडा.
हं, हं.
तर आपण लसूण टाकली, दोन मिरच्या आणि कोथिंबीर, त्याची पेस्ट थोडी टाकूया.
हां.
कांदा टाकूया लाल, कांदा लाल करायचा आहे. एक चमचा हळद टाकूया आपण. मध्ये छोटे दोन चमचे तिखट टाकूया.
हं. ओके. मालवणी मसाला.
मालवणी मसाला, टोमॅटो टाकूया,
हं.
कोथिंबीर,
गरम मसाला पावडर.
हां एक चमचा. हां ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
हं. खेकडे.
हां,
ओके.
सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं हे भाजलं आणि त्याचं वाटण करून ठेवला काळा मसाला म्हणून.
हं. हं, हं. ओके. आणि तोच आपण आता दोन्ही ह्याच्यात अ, सारामध्ये आणि फ्रायमध्ये वापरतो.
हां, तर दोन्ही ह्याच्या हां ते दोन्ही ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हा यूज करायचा. ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. सुकी, ही आपल्याला सुकी खेकडी बनवायची आहेत ना, मसाला खेकडा, मसाला खेकडा.
हां. हां. ह्यांना साफ कसं केलं होतं सांगताल एकदा?
हां, मग साफ करताना बाजारातून खेकडे आणल्यानंतर पूर्ण ते आंगडे काढून घ्यायचे आणि दोन भाग करायचे.
हां. हां.
वरची कवची असते ती काढून टाकायची आपण, ती घ्यायची नाही, ती नाही यूज करायची.
ओके. ओके.
फक्त खेकड्यांचा खालचा भाग घ्यायचा तो, त्याच्यामध्ये कवची काढून टाकायची वरची, ती स्वच्छ धु धुवून घ्यायची त्याच्यामध्ये.
हां. हां.
आणि मग आंगडे बाजूला आणि हे खेकड्यांचं हे बाजूला करून आंगड्यांचं ते सार केला मी.
हं, हं. हां.
आणि हे अर्धे ते सुके सुका खेकडा करते, मसाला खेकडा.
बरं.
हा, मग तो तसंच मसाला आपण पाहिजे तेवढा टाकायचा, म्हणजे हवं असेल तेवढंच.
हं, हं.
पण मसाला खेकड्याला थोडासा मसाला जास्तच लागतो.
आणि हे शिजायला किती वेळ लागतो?
शिजायला तरी पंधरा वीस मिनिटं लागणार, कारण हे शिजलं पाहिजे चांगलं.
हां.
थोडं जाडसर असतं ना खेकड्यांचं, ते थोड्याला वीस मिनिटं लागणार तरी.
हां. ओके.
पूर्ण शिजलं पाहिजे. आता फ्राय करून झालं आपला पूर्ण, त्याची ग्रेव्ही झाली.
हां.
आता फक्त ह्याच्यामध्ये पाणी ओतूया.
ठीक आहे.
पाण्याने शिजलं पाहिजे.
हां.
हा हा पाणी असतो, तो पण टाकायचा असतो.
हा.
म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये टेस्ट असते ना.
ठीक आहे. आपले जे खेकडे ज्याच्यात ठेवले होते त्याचं आहे ना सगळं?
हा, त्याचा पाणी असतो हा, त्याच्यामध्ये हा पण टाकायचा असतो.
हं. हे ऑरेंज काय आहे?
खेकड्यांमध्ये ना अंडी होती, ह्या खेकड्यांमध्ये दोन तीन अंडी होती, दोन तीन खेकड्यांमध्ये, ती पण ह्याच्यामध्ये यूज केली.
अच्छा. हां. ओके.
अंडीची जाळी होती त्याच्यामध्ये, ती पण यूज केली आपण ह्याच्यामध्ये.
ओके. परफेक्ट.
हा, आता वरून फक्त कोथिंबीर टाकूया अशी,
हां. मस्त आटलंय ते. You want to record me?
वरून कोथिंबीर टाकूया. पंधरा ते वीस मिनिटं झाली, हा रेडी झालेला आहे.
हां. ओके.
ह्याच्यावरती फक्त कोथिंबीर टाकली की रेडी मसाला आपला खेकडा मसाला.
रेडी ना? आता प्रफुल्लला टेस्टिंग, प्रफुल्ल आज देखील पण आहे, निखिल प्रफुल्लला टेस्टिंगला बसूयात का?
हा बसूया ना,
आता दोघे जण टेस्ट करणार आहेत, निखिल आणि प्रफुल्ल. आपल्याला कळेलच कसं बनलंय आपला आजचा क्रॅब सार आणि सुक.
चल लवकर मला भूक लागली.
Start start.
मस्त, एकदम भारी.
हो.
खूपच खूपच मस्त टेस्ट आहे, छान
हम्म.
ॲक्च्युली खेकडे इथे आपण फर्स्ट टाइम ट्राय करतो,
झालं.
हम्म.
कारण का ते बनवता येत नाही, कठीण येते. मम्मी एक्सपर्ट आहे, त्यामुळे कधी ट्राय नाही केले आणि थोडं किचकट पण आहे बनवायला थोडं.
हो ना.
तो साल्ट ट्राय करतो.
हम्म, करा.
इथे ह्या पातळ सो हे पण ग्रेव्ही बनवलेली आहे आणि पातळ सार पण बनवलाय ना मम्मीने.
हम्म. हम्म हम्म.
तो
ते पण टेस्ट करून बघा कसा लागतो. ते पिऊन बघा पातळ.
जस्ट पिऊन बघतो.
हम्म.
मग मी त्याची ठेवतो तुमच्याकडे.
हम्म, भारी झालं.
झालं, नाईस. ओके.
ॲक्च्युली सर्दी वर्दी वगैरे मध्ये मम्मी बनवायची आणि भारी वाटायचा, सर्दी वगैरे पूर्ण निघून जायची.
हो. इकडे काय चाललंय? इथे शांतीत क्रांती चालू आहे.
नाही, खूपच छान आहे टेस्ट.